बाहेर मस्त असा रिमझिम पाऊस सुरू आहे आणि पाऊस म्हटलं की गरमागरम खमंग कुरकुरीत भजी ही झालीच पाहिजे. तर आज आपण बघतोय अगदी गाड्यावर मिळतात तशी परफेक्ट गोल गरगरीत खमंग मुगाची भजी, बाहेरून एकदम क्रिस्पी आणि आतून हलकी फुलकी सॉफ्ट जाळीदार अशी ही भजी बनवून तयार होतात. ही भजी बनवण्यासाठी इथे आपण सोडा, इनो, तांदळाचं पीठ यापैकी काहीही वापरलेलं नाही आहे, तरीसुद्धा तुम्ही बघू शकता एकदम परफेक्ट अशी आपली ही भजी बनवून तयार झालेली आहे. रेसिपी नेहमीप्रमाणे भरपूर साऱ्या टिप्स आहे, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर ही भजी बनवण्यासाठी सगळ्यात अगोदर इथे आपण एक वाटण तयार करून घेणार आहोत. त्यासाठी इथे मी चार ते पाच हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. हिरव्या मिरच्यांचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे थोडंफार कमी जास्त करू शकता. त्यानंतर एक इंच अद्रक घेतलेला आहे, दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, एक चमचा जिरे आणि एक चमचा अख्खे धने घेतलेले आहेत. आता हे सगळं साहित्य आपण एका मिक्सर जारमध्ये काढून घेऊया आणि मिक्सरला पल्स मोडमध्ये ओबडधोबड असं आपल्याला हे फिरवून घ्यायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने थोडंसं जाडसर ठेवायचं आहे, म्हणजे जेव्हा आपण भजी खातो तेव्हा ते सा धने दाताखाली आल्यानंतर छान लागतात. तर आता आपलं हे वाटण तयार आहे, आपण पुढची तयारी करूया. त्यासाठी इथे मी ही भिजवलेली मुगाची डाळ घेतलेली आहे. तर एक वाटी मुगाची डाळ मी दोन ते तीन वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेतली होती आणि साधारण दोन ते अडीच तासासाठी भिजवून घेतली होती. तर हे बघा, डाळ आपली व्यवस्थित भिजल्या गेलेली आहे. मुगाची डाळ भिजायला तसा फारसा वेळ लागत नाही, त्यामुळे दोन ते अडीच तास पुरेसे असतात. आता इथे मी एक मोठं मिक्सर जार घेतलेला आहे आणि भिजलेली मुगाची डाळ अशा पद्धतीने पाणी निथळून मिक्सर जारमध्ये काढून घेते. पाणी मात्र आपल्याला व्यवस्थित निथळून घ्यायचे, कारण मुगाची डाळ बऱ्यापैकी पाणी ॲब्झॉर्ब करते आणि जर सुरुवातीलाच जास्त पाण्यासहित डाळ दळली तर मग नंतर भजे तेल पितात. तर हे बघा, सगळी डाळ मी मिक्सर जारमध्ये काढून घेतली होती आणि पाणी न टाकता मिक्सरला अशा पद्धतीने फिरवून घेतली होती. तर तुम्ही याचं टेक्स्चर बघू शकता, अगदीच स्मूथ नाही आहे किंवा मग खूप जाडसरही नाही आहे. तर साधारण रवाळ टेक्स्चरमध्ये आपल्याला ही मिक्सरला फिरवून घ्यायची आहे. तर मिक्सरला फिरवलेली डाळ मी आता एका मोठ्या मिक्सिंग बाउलमध्ये काढून घेतलेली आहे. तर आता ही भजी छान हलकी फुलकी आणि कुरकुरीत व्हावी यासाठी लागणारी सगळ्यात महत्त्वाची स्टेप आपण करणार आहोत. तर ही भजी करण्यासाठी इथे आपण सोडा किंवा तांदळाचं पीठ वापरणार नाही आहे, त्यामुळे एखादा चमचा घ्यायचा आहे किंवा मग हँड विस्कर घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने डाळ दळल्यानंतर ती पाच ते सात मिनिटांसाठी फेटून घ्यायची आहे. अशा पद्धतीने डाळ फेटल्यामुळे यामध्ये हवा भरल्या जाते आणि भजी तळल्यानंतर छान हलके होतात आतून. तर हे बघा, जवळपास एक सहा ते सात मिनिटांसाठी मी हे छान फेटून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता हे जे बॅटर आहे याचा तुम्हाला आता हलकासा कलर चेंज झालेला दिसत असेल, बॅटरसुद्धा हलका झालेला आहे आणि तुम्हाला दिसत असेल की यावर हलके हलके बबल्स आलेले आहेत, म्हणजे आपले जे बॅटर आहे त्यामध्ये छान हवा भरल्या गेलेली आहे.
तर आता आपण यात राहिलेलं साहित्य टाकून घेऊया. तर सुरुवातीला आपण जे वाटण तयार करून घेतलं होतं ते वाटण टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर भरपूर सारी कोथिंबीर टाकायची आहे आणि एक मोठ्या साईजचा बारीक चिरलेला कांदा टाकून घ्यायचा आहे. कांदा टाकल्यामुळे भजी आपली गार झाल्यानंतर सुद्धा छान आतून मऊ राहतात आणि खाताना घशात बसत नाही. त्यानंतर आता यात मी चवीप्रमाणे मीठ टाकून घेतलेलं आहे. दोन चिमूट हिंग टाकायचं आहे आणि अगदी पाव चमचा इथे मी हळद टाकलेली आहे. हळद मात्र आपल्याला जास्त टाकायची नाही आहे, नाही तर मग भजे तळल्यानंतर लालसर होतात. सगळं साहित्य टाकल्यानंतर मी हे छान एकजीव करून घेतले आणि परत एकदा दोन ते तीन मिनिटासाठी फेटून घ्यायचं आणि हे बॅटर परत एकदा आपल्याला हलकं करून घ्यायचं आहे. तर हे बघा, मी जवळपास दोन ते तीन मिनिटासाठी परत फेटून घेतलेलं आहे. तुम्ही ह्या बॅटरची कन्सिस्टन्सी बघू शकता, अशा पद्धतीची कन्सिस्टन्सी आहे आणि छान हलकं बॅटर झालेलं आहे. तर आता आपण याची लगेचच भजी तळून घेऊया. तर भजी तळण्यासाठी इथे मी ऑलरेडी तेल गरम करून घेतलं होतं. तेल छान कडकडीत तापून घ्यायचं आहे आणि नंतर भजी सोडताना गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम टू हाय ठेवायची आहे. भजी सोडल्यानंतर ती लगेच तेलात वर तरंगायला हवी अशा पद्धतीने तेल गरम करायचं आहे आणि नंतर भजी सोडताना मात्र गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम टू हाय ठेवायची, म्हणजे भजी आतपर्यंत छान तळल्या जातात. जर हाय फ्लेमवर भजी तळली तर ती वरतून तर कुरकुरीत होतील पण आतून पिठाळ राहतील. त्यामुळे फक्त भजी सोडताना गॅसची फ्लेम मीडियम टू हाय करा, म्हणजे भजी आतपर्यंत तळल्या जातात. सगळी भजी सोडल्यानंतर आलटून पालटून जवळपास चार ते पाच मिनिटासाठी छान सोनेरी रंगावर येईपर्यंत तळून घ्यायचे. तर हे बघा, एकदम मस्त अशी सोनेरी रंगावर आपली ही भजी तळून झालेली आहे. उरलेली भजीसुद्धा मी अशाच पद्धतीने तळून घेतलेली आहे. तर इथे आपली अगदी गाड्यावर मिळतात तशी परफेक्ट गोल गरगरीत, बाहेरून क्रिस्पी आणि आतून सॉफ्ट हलकी जाळीदार भजी बनून तयार आहे. तुम्हीसुद्धा ह्या टिप्स फॉलो करून ही मुगाची भजी नक्की ट्राय करून बघा. कशी झाली हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.